होताच इथे मूर्ती दिसत आहे. पोहोचलो शेवटी मंदिर. एक नंबर पोहोचलोय जिथं पोहोचायचं होतं pavagadh. एकंदरीत असा व्ह्यू आहे. एवढ्या पायऱ्या चढलो पण इथं येऊन थंडगार आणि आल्हाददायक वाटतंय. चला तर इकडे मंडळी येऊन बसलेत, थकून गेले चालेल. आता मध्ये जाऊया. सुंदर असं नक्षीकाम केलंय. चला तर आपण मंदिरामध्ये जाऊ. घुमट पा गोल्डन असा लेप लावून. चला तर आपलं दर्शन चाललं आहे. अतिशय बारीक असं नक्षीकाम आहे.
लई मच्छर डसते बारकी पायाला.
हा दर्शन झालं आमचं. चला निघूया. चारी बाजूने असा लुक आहे, असा व्ह्यू आहे एकंदर. इथं प्रसाद भेटतो, घेऊया. दर्शन वगैरे झालं, चला निघूया. होती ना तू, आता आपण जात आहे तिकडे खाली. pavagadh आलं तर इथं ATM ची सुद्धा व्यवस्था आहे. कोणत्या बँकचं आहे? हिताची. हा केचू आहे काहीतरी खायचं, आलू सारखं आहे. प्रसाद विसरलो होतो, घेतला, निघालो. परत रोपवेन जायचं आहे. आपण उतरलो होतो रोपवेन, तिथे चाललो. चला निघूया. एंट्री केली होती, आता एक्झिट करूया इकडनं. इकडे आपण गेलो होतो. परत रांग झुल्यापर्यंत जायला. आपलं स्पॉटवर तिथून निघायचं आहे आपलं.
मम्मी जवळ आहे, मम्मी जवळ.
बस होत आहे एकंदरीत. आता आपल्या एकंदरीत आलंय. हो, अविभाव होते, थांबले होते. आता पाहूया. चला बस.
तिकडे
चलो बसा.
तिकडे बाबा निघालो.
चालली आपली गाडी वरत.
हो, चालली चालली.
खाली चालली.
खाली.
तिकडे स्ट्रीट झोपलेली आहे.
खाली.
आपण निघतो.
ते रस्ता ते
खाली खाली पाहिल्यानंतर असं वाटतं का किती आहे, किती खाली खोल आहे.
थांबली.
फक्त 5च मिनिट घेते, स्लो जाते पण.
पहिले तर धन भरायला लागतं.
दोन भरून सुद्धा आता लगेच निघूया. ठीक आहे, लवकर चल चल लवकर.
लवकर जावा ना.
लवकर उतरावं लागतं. चल रे लवकर. ए बारके, फास्ट उतरावं लागतं. चल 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 तिकडे. किती फास्ट उतरावं लागतं, कारण खूप लोक राहतात ना. झोपून आहे इकडं, मस्त खेळत आहे. म्हणजे खेळायला पाहिजे पण झोपून आहे असं म्हणायचं. मस्त पैकी या झुल्यावर झुला झुलत आहे. श्री उठून नाही, झोपूनच आहे. इथं पहा, मस्तपैकी फोटो वगैरे काढू शकतो. इथं इकडनं चला जाऊ. मला तर ओढतील वर. ट्रान्सपोर्ट अशी सिस्टीम आहे इथे. पानं कसे झाले. कधी जर इथं आलात तर इथं पण गाडी पार्क करू शकता, अगदी याच्यावर जाता जाता. आणि खाली पण आपण खाली पार्क केली, खूप सारी गर्दी असल्यामुळं. इकडे पण पार्किंग व्यवस्था आहे. इकडे इकडे जिकडे तिकडे गाड्यात गाड्या. आपण याच्या खाली लावले. पाहूया असं वातावरण एक नंबर. तिथे गाडी लावले पण ते दिसतंय. एर्टिगा गेलो होतो, आता इथे जिथून गेलो होतो तिथून आलो. चला येत आहे, चला जाऊया. काय करताय? काय थांबलो, थोडं जेवण करूया. जेवायला जाऊ. झालंय, आता निघूया.
मग मजा येते श्री.
श्रीची आणि छोटीची मस्ती सुरू आहे. ठीक आहे, मस्ती करताय. हा. हा काय हो ते. चला मित्र हो, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉग.